नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण अशा एका आयुर्वेदिक फळाबद्दल बोलणार आहोत जे हजारो वर्षांपासून औषध म्हणून वापरलं जाते. पोटाचे आजार, साखर, त्वचा, स्मरणशक्ती आणि वृद्धत्व या सगळ्यांवर एकाच उपायाचा परिणाम होतो. ते फळ म्हणजे हिरडा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण चुकीच्या पद्धतीने हिरडा घेतला तर फायद्याऐवजी नुकसान होऊ शकते. हिरडा म्हणजे काय? हिरडा म्हणजे haritaki. हे आयुर्वेदातील त्रिफळामधील एक महत्त्वाचा घटक आहे. हिरडा, बेहडा आणि आवळा. हिरड्याचा स्वाद कडू, तुरट असतो, पण त्याचे औषधी गुण अत्यंत शक्तिशाली आहेत. आयुर्वेदानुसार हिरडा वात, पित्त आणि कफ दोष संतुलित करतो. शरीर शुद्धीकरणासाठी वापरला जातो. पचन सुधारण्यासाठी हिरडा. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे पचनशक्ती वाढवणे. हिरडा बद्धकोष्ठता दूर करतो, पोट साफ ठेवतो, गॅस, ॲसिडिटी कमी करतो. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत हिरड्याची पूड घेतल्यास सकाळी पोट पूर्णपणे साफ होते. डायबिटीजवर हिरड्याचा उपयोग. हिरडा रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. हिरडा इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारतो, साखरेचा अचानक वाढणारा स्तर कमी करतो. डायबिटीज असलेल्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हिरडा वापरावा. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आजच्या काळात रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणं फार गरजेचं आहे. हिरडा शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो. सर्दी, खोकला, वारंवार होणारे आजार कमी करतो. शरीराला नैसर्गिक संरक्षण देतो. त्वचा आणि केसांसाठी हिरडा. त्वचेवर मुरूम, ॲलर्जी, डाग असतील तर हिरडा फायदेशीर ठरतो. त्वचा स्वच्छ ठेवतो, चेहऱ्यावर चमक आणतो, केस गळती कमी करण्यास मदत करतो. हिरडा शरीरातून शुद्ध करतो, म्हणून त्याचा परिणाम त्वचेवर दिसतो. बुद्धी आणि स्मरणशक्तीसाठी हिरडा. हिरडा मेंदूला पोषण देतो, स्मरणशक्ती वाढवतो, एकाग्रता सुधारतो, मानसिक थकवा कमी करतो. विद्यार्थी आणि वयस्क लोकांसाठी हिरडा विशेष फायदेशीर आहे. वृद्धत्वावर नियंत्रण. हिरड्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. पेशींचे नुकसान रोखतो, वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावतो, शरीर तरुण ठेवण्यास मदत करतो. तर हिरडा कसा आणि किती घ्यावा? हिरड्याची पूड रात्री अर्धा चमचा कोमट पाण्यासोबत. हिरडा चूर्ण अधिक मध सकाळी उपाशीपोटी. अतिसेवन टाळा. गर्भवती महिला आणि लहान मुलांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. महत्त्वाची काळजी. जास्त प्रमाणात घेतल्यास अतिसार होऊ शकतो. दीर्घकाळ सतत वापर टाळा. औषधांसोबत घेत असाल तर डॉक्टरांना विचारा. तर मित्रांनो, हिरडा हे एक नैसर्गिक आयुर्वेदिक औषध आहे, पण योग्य प्रमाण आणि पद्धत अत्यंत महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच उपयुक्त आरोग्य माहितीसाठी. धन्यवाद.